Hello, hi, welcome back to the channel. आज काय बनवायचं आहे? तर आज कॅनडामध्ये आम्ही फिश फ्राय बनवलेला. Stuff paplet and it is not with खोबरं, with it is with roasted काजू. सो काजूमध्ये ना अ, धनेजिरे पूड, लिंबाचा रस, मालवणी किंवा आगरी मसाला आणि मिरची पूड घालून एक स्टफिंग तयार केलेलं. लिंबू is must. So हे stuffing itself was very tasty. आणि बाहेरून जे मॅरिनेट करतो युजुअल मॅरिनेशनसाठी फिशला जे तुम्ही वापरता ते fish rava fry. It was so tasty, oh my God! बाहेरून कुरकुरीत, आतून काजूची श्रीमंती आणि प्रत्येक घासात कोकणाची आठवण आणि घरची आठवण. डिलिशियस. ही रेसिपी कुठल्याही पुस्तकात किंवा व्हिडिओत नाही आहे. मी खूप सर्च केलं. हे मी एका हॉटेलमध्ये इंडियामध्ये खाल्लेली आणि तेव्हापासून मला ही आवडते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्की करा. तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. असा मासा तुम्ही खूपच कमी ठिकाणी खाल्ला असेल जो इतका टेस्टी होता. ट्राय करून बघा आणि मला सांगा. See you in next video. Bye.